पिंपरी चिंचवड आणि भोसरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे तीनही आमदार अडचणीत आहेत. पिंपरी राखीव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडेंच्या निष्क्रियतेवर नेत्यांप्रमाणेच मतदारांचीही नाराजी आहे. पुन्हा त्यांना उमेदवारी मिळणार की नाही याबाबत अनिश्चितता आहे. अशातच या जागेवर भाजप रामदास आठवले यांच्या रिपाईने आणि शिवसेना शिंदे गटानेही दावा केला आहे. भाजपमधून युवा कार्यकर्ता तेजस्विनी कदम यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळणार असे ठामपणे सांगितले आहे. रिपाईतून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा कट्टर कार्यकर्ता ज्येष्ठ माजी नगरसेविका चंद्रकांता सोनकांबळे आणि एकमेव माजी नगरसेवक बाळासाहेब ओव्हाळ यांची नावे चर्चेत आहेत. शिंदेंच्या शिवसेनेकडून जितेंद्र ननावरे यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्या माध्यमातून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे वशिला लावला आणि जागेसाठी जोरदार आग्रह धरला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोणत्याही परिस्थितीत ही जागा सोडणार नाहीत. आमदार बनसोडे यांच्याऐवजी पिंपरीची जागा खात्रीने जिंकून देईल असा पर्यायी नेत्याच्या शोधात दादा आहेत. तीन वेळा नगरसेविका आणि भाजप सत्ताकाळात प्रथम स्थायी समिती अध्यक्ष राहिलेल्या सीमा सावळे यांनी पिंपरी लढण्याचा निर्धार करून जोरदार तयारी सुरू केल्याने आता सगळ्यांचे लक्ष त्यांच्या भूमिकेकडे आहे. दीर भावजय वादात महायुती गेली कोमात. चिंचवड विधानसभेत भाजप आमदार श्रीमती अश्विनी जगताप यांनाच पुन्हा संधी मिळावी म्हणून त्यांचे स्वतःचे आटाकोट प्रयत्न आहेत. दुसरीकडे त्यांचे सख्खे दीर आणि पक्षाचे शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप हे उमेदवारी आणणार आणि त्यांचेच नाव निश्चित असल्याची चर्चा सुरू आहे. वर्षापूर्वी शहराध्यक्ष झालेल्या शंकरशेठ यांनी भाजपची शहर कार्यकारिणी आपल्या मनासारखी करून घेतली आणि मोर्चेबांधणी, गाठीभेटी सुरू केल्या आहेत. दरम्यान शंकरशेठला उमेदवारी दिलीच तर पक्षातून पंधरा माजी नगरसेवक बंडाच्या तयारीत असल्याने भाजपतील प्रदेशाचे नेते हादरले. माजी नगरसेवक चंद्रकांत नखाते, शत्रुघ्न काटे, सिद्धेश्वर बारणे यांनी थेट प्रचार सुरू केल्याने भाजपमध्ये गोंधळ वाढला आहे. दीर भावजईच्या वादात ज्याला भाजपची उमेदवारी मिळणार नाही तो शरद पवार यांनीच तुतारी हातात घेणार अशी शक्यता असल्याने महायुतीची जागा धोक्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार यांच्या खंद्या समर्थकांपैकी सर्वात ज्येष्ठ माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी लढण्यासाठी महिन्यापासून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून संपर्क अभियान राबवले. माजी विरोधी नेते नाना काटे यांच्यासह माया बारणे यांनीही राष्ट्रवादीलाच जागा सुटणार असे ठामपणे सांगत प्रचार आरंभला आहे. चिंचवडमध्ये जागेवरूनच भाजप आणि राष्ट्रवादीतच तीव्र संघर्ष झाल्याने बंडखोरीची शक्यता वाढली आहे. जगताप कुटुंबियातील दीर भावजईच्या वादात भाजपची फरफट सुरू झाल्याने निष्ठावंत कार्यकर्त्यांची अवस्था घर का ना घाट का अशी झाल्याने महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. भोसरी विधानसभेत भाजप आमदार महेश लांडगे यांच्या जागेवर त्यांना कोणी प्रतिस्पर्धी नाही असे चित्र दोन महिन्यांपूर्वी होते. ठाकरेंच्या शिवसेनेच्या रणरागिणी शिवसेना संघटिका सुलभा उबाळे यांनी दौरे सुरू केल्याने तगडा पर्याय समोर आला. आमदार लांडगे यांच्या कार्यपद्धतीवर त्यांच्याच समर्थक नगरसेवकांनी तीव्र नाराजी दर्शवल्याने धुसफूस सुरू झाली. भाजप शहरात वाढविणारे दिवंगत माजी शहराध्यक्ष अंकुश लांडगे यांचे सख्खे पुतणे रवींद्र लांडगे यांच्यासह वसंत बोराटे, प्रियंका बारसे यांनी आमदार लांडगे यांना थेट आव्हान दिले. भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आजी माजी जवळपास पंधरा नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी थेट शरद पवार गटात प्रवेश केल्याने आमदार लांडगेंचे सिंहासन हादरले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्या रूपाने अभ्यासू, समजूतदार, चारित्र्यसंपन्न ज्येष्ठ नेता समोर ठाकला. आमदार लांडगे कधीच हरणार नाही असे छातीठोकपणे सांगणारे आता महेशदादांची खैर नाही असे बोलू लागल्याने भाजप गडबडली. भोसरीतील दोन वेळा आमदार राहिलेल्या लांडगे यांनी केलेल्या विविध कामांतील गैरप्रकारांची मालिकाच गव्हाणे यांनी सोशल मीडियातून सुरू केल्याने त्यामुळे महायुतीच्या या तिसऱ्या आमदारांची जागासुद्धा बऱ्यापैकी अडचणीत सापडली आहे.